विधानसभा निवडणुकीसाठी गुगल फॉर्म सर्वे. सर्वेच्या पहिल्याच दिवशी 2913 लोकांनी नोंदवली मते. शहर मध्य मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा उमेदवार कोण? शहर मध्यच्या जनतेने कोणाला दिली सर्वाधिक पसंती? शहर मध्यमध्ये चालणार कट्टर हिंदुत्व, हिंदू तेलुगू फॅक्टर. राष्ट्रतेज न्यूजच्या वतीनं सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी गुगल फॉर्मचा सर्वे सुरू आहे. हा सर्वे 24 व 25 सप्टेंबर असे 2 दिवसांसाठी असणार आहे. शहर मध्यतील जनतेच्या मनात भाजप व शिवसेनेकडून कोणाला उमेदवारी मिळावी हे जाणून घेण्यासाठी हा सर्वे सुरू आहे. यामध्ये पहिल्याच दिवशी 2913 लोकांनी आपले मत नोंदवून उत्तम प्रतिसाद दिलाय. पहिल्या दिवशीचा सर्वे पूर्ण झाला आहे. या सर्वेत भाजपकडून इच्छुक असलेल्या कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळख असणाऱ्या अंबादास गोरंटला यांना जनतेने सर्वाधिक पसंती दिली आहे. त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी सर्वाधिक 30.1% लोकांनी पाठिंबा दर्शविलाय. त्याखालोखाल भाजपकडून इच्छुक असलेले देवेंद्र कोठे यांना 24.4%, श्रीनिवास संघा यांना 20.3% तर पांडुरंग दिड्डी यांना 6.1% लोकांनी पाठिंबा दिलाय. शिवसेनेकडून इच्छुक असलेल्या अमोल शिंदे यांना 7.8%, मनीष काळजे यांना 5.8%, ज्योती वाघमारे यांना 3.9%, शिवाजी सावंत यांना 0.9% लोकांनी पसंती दिली आहे. या सर्वेत भाजपकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांना जनतेने सर्वाधिक पसंती दिल्याचे दिसून येत आहे. याचबरोबर शहर मध्यमध्ये स्थानिक कट्टर हिंदुत्व, हिंदू तेलुगू हाच फॅक्टर चालणार असल्याचे सर्वे सांगत आहे. या सर्वेत भाग न घेतलेल्यांनी उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत गुगल फॉर्मच्या लिंकवर आपले मत नोंदवावे असे आवाहन राष्ट्रतेजच्या वतीनं करण्यात आले आहे.